भरपूर मेथी घालून बनवलेले आणि 4 ते 5 दिवस टिकणारे मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. खमंग आणि मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे बनवण्यासाठी काय करायचं त्याची सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया संपेपर्यंत मऊ लुसलुशीत राहणारे खमंग असे मेथीचे पराठे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मेथीचे मऊसूत पराठे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी मेथीची पानं अशी छान निवडून घेतली आहेत आणि स्वच्छ धुवून एका चाळणीवरती निथळत ठेवलेली, जेणेकरून त्यामधलं जास्तीचं पाणी निघून जाईल. आता ही मेथीची पानं आपल्याला छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. जितकी बारीक कापता येईल तितकी मेथीची पानं बारीक अशी कापून घ्यायची आहेत. मेथीचे पराठे करताना नेहमी पानांचाच भागाचा वापर करायचा, जास्त देठांच्या भागाचा वापर करायचा नाही. तर इथे मी मेथीची पानं मेजरमेंट कपचा 1 कप भरून घेतली आहेत. कोणत्याही घरातल्या एखाद्या वाटीचा तुम्ही वापर करून पानं मोजून घेऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व मेथीची पानं इथे मी बारीक चिरून घेतली आहेत. आता या मेथीच्या पराठ्यामध्ये थोडीशी इथे मुठभर मी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. आवडत असेल तर घालू शकता, पण मेथीच्या पराठ्यांमध्ये कोथिंबीरीचा स्वाद सुद्धा खूप छान लागतो. आता ही कापलेली मेथीची पानं आणि कोथिंबीर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये ज्या कपने आपण मेथीची पानं मोजून घेतलेली त्याच कपाने एक घट्ट कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घालणार आहे. अगदी थोडंसं वरपर्यंत भरून घ्यायचं. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला बेसन घालायचं आहे. यामुळे पराठ्याला खूप छान खमंगपणा येतो. त्यानंतर 2 मोठे चमचे भरून सफेद तीळ घालायचे आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता ही वाटलेली आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट यामध्ये आपल्याला घालायची आहे. सोबतच अर्धा चमचा भरून लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा भरूनच ओवा हातावर थोडासा असा चुरून घालायचा आहे, म्हणजे छान स्वाद उतरतो. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे मेथीचे पराठे संपेपर्यंत मऊसूत राहण्यासाठी यामध्ये मी पाव कप भरून दही घालणार आहे. दही घालणं न घालणं ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही हे मेथीचे पराठे 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. फक्त हे मेथीचे पराठे मऊसूत राहण्यासाठी आपण इथे दही घातलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित पहिले हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे एकजीव झाल्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
आपल्याला या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला जास्त पाणी घातलं तर आज आपण या पराठ्यांमध्ये दही घातलं आहे आणि मेथीच्या पानांना सुद्धा पाणी सुटतं आणि लगेचच मग कणिक आपलं ओलं होऊ शकतं आणि पातळ होऊ शकतं. त्यामुळे फार पाणी न घालता एक एक दोन दोन चमचे पाणी घालायचं आणि छान असं घट्ट गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. आता या मळलेल्या पिठावर आपल्याला चमचाभर तेल घालायचं आहे. पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. एकदा मळून झालं की हा पिठाचा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिटं असाच झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पीठ छान मुरलं जातं. 10-15 मिनिटं पीठ इथे छान मुरलं गेलं असेल. आता लगेचच आपण ह्याच्या लाट्या बनवून घेऊया, म्हणजे भराभर पराठे लाटता येतील. इथे मी सर्व लाट्या बनवून घेतल्या आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये 10 इथे लाट्या तयार झाल्या आहेत. आता यातला एक पिठाचा गोळा असा छान हातावर मळून घ्यायचा आणि गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये असा घोळवून लाटून घ्यायचा आहे. फार जास्त पातळ किंवा फार जास्त जाड सुद्धा लाटायचा नाही. मध्यम आकाराची आपल्याला ह्याची पोळी करून घ्यायची आहे. कडेकडेने आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि छान असा मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. कडा जर जाड राहिल्या तर पराठा खायला चांगला लागत नाही. अशाच पद्धतीने इथे मी सुरुवातीला 2 पराठे बनवून घेतले आहेत. आता ते लगेचच आपण शेकून घेऊयात. पराठे भाजण्यासाठी गॅसवर मी एक तवा चांगला मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतला आहे. आता यावर आपल्याला पराठा घालायचा आहे आणि 10 ते 20 सेकंद फक्त एका बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि लगेचच हा पराठा उलटवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूने हा पराठा चांगला शेकून घ्यायचा आहे एखाद मिनिटं. गॅसची आच इथे आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आता ह्यावर मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. खालच्या बाजूने चांगला असा शेकून झाला की आपण जी तूप लावलेली बाजू आहे ती बाजू सुद्धा आपल्याला छान अशी खमंग शेकून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. सारखा उलट पालट पराठा करायचा नाही. दोन्ही बाजूने छान असा खमंग शेकून झाला की लगेचच हा पराठा काढून घ्यायचा आहे. सारखा जर उलट पालट तुम्ही करत राहिलात पराठा तर मात्र तो कडक बनू शकतो. अशाच पद्धतीने सर्व पराठे मोठ्या आचेवर मी खमंग असे भाजून घेणार आहे. इथे मी सर्व पराठे बनवून भाजून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मोठ्या आकाराचे 10 पराठे बरोबर तयार झालेले आहेत. भरपूर अशी मेथी घालून आपण हे पराठे बनवून घेतले आहेत. टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल पराठे किती मऊ लुसलुशीत झाले आहेत. मी याचा असा रोल सुद्धा करून दाखवते. बघू शकता अगदी मस्त भरपूर मेथी घालून मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे तयार झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा पराठा बघा, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती मस्त अगदी मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. हे पराठे एकदा बनवले की अगदी 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. नाश्ता, जेवण मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता.
मी सांगितलेल्या पद्धतीने हे असे मऊ लुसलुशीत पराठे करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.